नमस्कार, आज मी तुम्हाला भडंग करून दाखवणार आहे. तर त्यासाठी हे चिरमुरे आपले कोल्हापुरी घेतले, बघू शकताय हे कोल्हापुरी चिरमुरे आणि हे अर्धा किलो चिरमुरे. त्याच्यासाठी आता हे शेंगदाणे, हळद, लाल तिखट, जिरे आणि मोहरी, मीठ, हे मिरची, धने जिरे, कढीपत्ता, लसूण आणि ही साखर बारीक करून घेतली. धने जिरे बारीक करून घेते. धने जिऱ्यानं एक खमंगपणा येतो, त्यामुळे धने जिऱ्याची पावडर थोडीशी टाकली की खमंग होते. लसूण पण बारीक करून घेते जरा, लय बारीक नाही करायचा, अगदी आहे थोडासा. हे शेंगदाणे तळून घेते.
सगळ्या टायटल मोठं पाहिजे. बट
हे बघा आता तळून झाले चांगले.
टेक्स्टमध्ये गेलो, येते का असले?
मिरची तळ तळून घेते. मिरचीमुळं आपल्या भडंगला एक खमंगपणा येतो, त्यामुळे मिरची टाकायची, खूप छान टेस्ट येते मिरचीनं. हिरव्या मिरचीचे असे काप घेतले ना की चांगली चव, खमंग आपला भडंग होणार. काढून घेते मिरची आता. गॅस बारीक झाला, ते टाकू कढीपत्ता तळून.
गावरान भाजीचं कोणीच बघितलं नाही. सहा व्ह्यूज आहेत, दोन.
वॉच टाइम काय नाही.
आता लसूण टाकला, हे आता मोहरी टाकून घेते, जिरे, लाल तिखट दोन चमचे, हळद एक चमचा मोठा, हिंग. हिंग राहायला विसरला होता, हिंग तर महत्त्वाचा. हिंग हे आपलं धने जिऱ्याची पूड. हे हे आता मीठ थोडंसं ह्यात टाकते, गॅस बंद करते. चांगलं हलवून घ्यायचं. हे बघा आता हे साहित्य आपण तळलेलं आहे ना, ते ह्यात टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं चांगलं. लय बघा आता हे सगळं एकसारखं बघू शकताय. हे बघा आता आपला तयारच झालाय भडंग, मस्त कलर आहे. हे बघा मस्तच भडंग झालाय, बघू शकताय. छान असा खमंग कुरकुरीत भडंग मस्तच आहे उन्हाळ्याचं खायला मुलांना.